नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण तांबसवाडीमधील अ, सांगळे परिवारांकडे आपण वॉटर कंडिशनर बसवलं आहे, त्याची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. नमस्कार काका, आपला परिचय सांगा.
नमस्कार. मी संजय किसन सांगळे, तामसवाडी.
हा, तर तुम्ही साधारणपणे किती क्षेत्र आहे तुमच्या जमीन करतात आणि काय कोणकोणती पिकं घेतात तुम्ही?
आम्ही सोयाबीन घेतो, मका अं, मका नाही घेत, पण ऊस, ऊसात भाजी लावतो आणि कांदे, गहू हे तीन चार पिकं घेतो नगदी.
अ, ऊस साधारण किती एकरावरती आहे तुमच्याकडे?
ऊस आमचं एक पंचवीस एकर ऊस आहे.
पंचवीस एकर ऊस आहे.
हं.
आणि कांदा किती एकरावरती घेतला होता तुम्ही?
कांदा साडेचार एकर घेत लावला होता. हा.
साडेचार एकर. साडेचार एकरावरती तुम्हाला कांद्याचं किती उत्पादन मिळालं?
आम्ही एकरी आठ ट्रॅक्टर काढले जवळ.
एकरी आठ ट्रॅक्टर म्हणजे अ, सर्व ट्रॅक्टर किती निघाले तुमचे?
अं, सगळे अं, आठ चाळीस अं, अडोतीस पस्तीस छत्तीस ट्रॅक्टर निघाले.
पस्तीस छत्तीस ट्रॅक्टर निघाले.
हं, हं. न.
आणि तुम्ही हे वॉटर कंडिशनर बसवलं नव्हतं त्याच्या अगोदर आणि वॉटर कंडिशनर बसवलं म्हणजे याच्या मागल्या वर्षी किती ट्रॅक्टर निघाले होते त्या क्षेत्रामध्ये?
अं, त्याच्यात पाच सहा ट्रॅक्टर निघाले होते एकरी.
एकरी सहा ट्रॅक्टर निघाले होते आणि या वर्षी म्हणजे दोन ते तीन ट्रॅक्टर ना.
हो, दोन दोन अडीच ट्रॅक्टरचा फरक पडला.
अच्छा, आणि साधारण उत्पन्नात किती बदल झाला तुम्हाला?
उत्पन्न चांगलं झालं ना, म्हणजे अं, एक वाढ बीड चांगली झाली याच्यामुळं अं, जमिनीला पोत सुधारला, म्हणजे नरम जमीन झाली याच्यामुळं.
अच्छा,
तुमचा एक हे टाकल्यामुळं वॉटर कंडिशनर टाक.
वॉटर कंडिशनर किती मशीन घेतले तुम्ही?
आम्ही तीन मशीन घेतले ना, अजून दोनची ऑर्डर आहे तुमच्या गावात, दोन घ्यायचे म्हणजे तीनचाच भाव आला ना आम्हाला.
आणि आता अजून तुम्ही दोनशे घ्यायचे. दोनशे का बरं तुम्हाला देऊशी वाटली तुम्ही आधी त- अच्छा, आणि तुम्ही
अं, दुसरं घेतलं मग न-
पहिले सुरुवातीला एक घेतलं, नंतर दुसरं घेतलं, असं वाढत वाढत आम्हाला अनुभव रिझल्ट चांगले आले, त्याच्यामुळे मग अजून दोन टाकायचे ठरले.
अच्छा, आणि तुम्ही नाही का किती ग्रुपमध्ये घेतले होते तुम्ही? एका घटी दहा का पंधरा मशीन घेतले होते तुम्ही?
दहा पंधरा आम्ही चार पाच जणांमध्ये घेतलं.
अहो दहा दहा पंधरा घेतले ना, पंधरा मशीन घेतले होते एक.
तुम्ही समजा वॉटर कंडिशनरच्या अगोदर जे काही औषधं वगैरे मारित होते का मुळी चालण्यासाठी किंवा उत्पन्नासाठी जे औषध करीत होते, हे वॉटर कंडिशनर तुम्हाला कसं वाटलं ते?
हं. हं.
म्हणजे त्याचा पण चांगला रिझल्ट आहे. आप- त्या- त्याच्यामुळे ब- औषधाची ग्रोथ वाढली, पिकांची ग्रोथ वाढली, औ- औषध घेण्याची हे वाढली पिकांची.
औषध कमी.
अच्छा, कारण तुमचा हा जो परिसर बघितला आता व्हिडिओच्या मार्फत अनेक लोक पण बघणार आहे. तांबसवाडी निफाड तालुक्यात जर तांबसवाडी म्हणलं तर सगळ्यात जास्त क्षारपट गाव म्हणून जरी अं, ओळखलं जाणार गाव आहे,
बरोबर, चार पाच
तामसवाडी बरोबर.
कारण या ठिकाणी पाणी पण जास्त आणि ओलिताखालची जमीन पण जास्त.
जमिनीची बाबतीत ओळख.
म्हणजे अं, ऊस आता आम्ही येता येता जर बघितले काही मका ते कमराच्या वरती वाढलेल्या सुद्धा नव्हते.
हम्म. बरोबर, वाढलेले नाही.
आणि काही क्षेत्र असं आहे की त्या ठिकाणी पीक घेण्याचाच विषय नाही, म्हणजे एवढ्या नापीक जमीन झाले.
बरोबर. तो पण आणि एक ऊसाला पण इतका फायदा झाला का आमची ऊस आहे ना पहिले अशी शेंडी करपायची,
अच्छा
हम्म.
एक मशीन टाकल्यामुळे इतका फायदा झाला का एकदम निळेगार तुम्ही पीक पण आता पण ऊस दाखवू शकता, एकदम निळेगार फरक पडला.
अच्छा, म्हणजे एकंदर तुम्हाला त्या
शेंडा हा जळलाच नाही यावर्षी जसं मशीन टाकल्यापासून.
शेंडा झाला. सोयाबीन एकदम निळ्या झाल्या.
अच्छा, म्हणजे तुम्ही काय सांगशाल आता वॉटर कंडिशनर संदर्भामध्ये?
बसव बसवायला पाहिजे लोकांनी, त्याची फार गरज आहे, असं आवश्यकता आहे
खूप म्हणजे बसवलेच पाहिजे,
आवश्यकता आहे.
हम्म, शेतकऱ्याला.
शेतीसाठी खूप चांगला आहे.
आणि जमिनीमध्ये काय बदल नाही झाले आता तुमची आता अं, साधारणपणे इथे हे क्षेत्र आहे तुमचं, या क्षेत्राच्या शेजारच्या क्षेत्र, या दोघांच्या क्षेत्रामध्ये सुद्धा मोठा
हम्म.
खूप बदल झाला, खूप
बदल आहे.
मग लय मोठा बदल आहे.
बदल झाला.
हं.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या क्षेत्रामध्ये वॉटर कंडिशनरचं पाणी आणि ज्या क्षेत्रामध्ये नाही, या दोघांमध्ये असं जमीन आसमानाचा लई शेजारी शेजारी बदल आहे,
बदल आहे.
हम्म. ते जमीन जमीन नरम झाली नाही, म्हणजे जे क्षारयुक्त जमीन होती ते क्षार कमी झाले एकदम.
डोळ्यांना दिसणार. अच्छा, आणि ऊसाच्या टनेज मध्ये किती बदल झाला?
हम्म. टनेज मध्ये जवळ दहा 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 पंधरा टनाचा फरक झाला.
हा, म्हणजे पहिलं किती निघत होतं?
पहिलं एकरी पन्नास पंचावन्न टन निघायचे, यंदा सत्तर टन निघाला.
या की, म्हणजे खूपच मोठा बदल झाला म्हणजे.
हो, एकरी सत्तर, लय मोठा लय मोठा बदल झाला, पंधरा वीस टनाचा फरक पडला.
आणि अं, त्याचा समजा नाही का त्या पिकावरनी प- पडणारे रोग, कीड किंवा मग आपण जी मुळी चालत नाही, कांद्याला मेन प्रॉब्लेम आहे क्षारयुक्त पाण्यामुळे मुळी चालत नाही, त्याच्यामुळे कांद्याचं उत्पादन घटलंय खाली जर.
हम्म. हम्म. नाही, सफेद सफेद मुळी चांगली चालायला लागली ना याच्यामुळं, पाणी चांगलं शुद्धीकरण यायला लागलं याच्यापासून, एकदम बेस्ट.
हा, अच्छा, म्हणजे तुम्ही एकंदर या वॉटर कंडिशनर पासून समाधानी व्हा.
शंभर टक्के
समाधानी समाधानी, शंभर टक्के समाधानी.
अच्छा, काय सांगशाल आता शेतकरी मित्रांना तुम्ही?
आता शेतकऱ्यांनी घेतलं पाहिजे हे. प्रत्येकाने प्रत्येक एक एक पहिले सुरुवात केली पाहिजे.
प्रत्येकाने एक एक अनुभव घेतला पाहिजे.
शेतकरी मित्रांनो, या तीन चार शेतकऱ्यांनी पंधरा मशीनची ऑर्डर दिली होती. आधी एक मशीन घेतली, एक मशीन त्यांनी ट्रायल घेतली आणि नंतर पंधरा मशीनची ऑर्डर दिली. म्हणजे अं, हा जो भाग आहे अतिशय म्हणजे अं, जमीन नापीक झालेला जमीन, त्या ठिकाणी उत्पादन घेत नाही आणि मोठा जो काही कन्सल्टंट येतो हा कन्सल्टंट सुद्धा इथे अं, काम करत नाही आणि या ठिकाणी फळ बागात अजिबात होत नाही, कारण पाणी जास्त दूषित आहे. अं, चला आपण ऊस बघू. चला, हा किती दिवसाचा ऊस झाला?
हा
पंचवीस एक महिन्याचा
एक महिना तीस दिवसाचा. हम्म. काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. औषधच मारायचं काम नाही पडलं.
टोटल किती विहिरी आहे तुमच्यावाल्या?
आमच्या पाच विहिरी
पाच विहिरी. आणि गंगावरून किती पाईपलाईन आणली तुम्ही?
गंगावरून पाच पाईपलाईन,
टोटल विहिरी काउंटिंग केलं किती विहिरी तुमच्या गंगाच्या, पाटाच्या आणि सगळ्या धरलं का? मोटरी मोटरी
तेरा चौदा.
तेरा चौदा मोठी आहे आमच्या. हम्म.
किती किती दिवसात ऊस आहे हा?
हा आता तेरा महिन्याचा.
किती कांडे येईल तरी?
याला कांदे आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस कांडे.
मोजा बरं सगळं. अठ्ठावीस कांडे आहे आणि अजून एक दोन कांडे वाढेल, चार कांडे वाढेल.
हम्म. अजून दोन चार कांड्या वाढतील अजून.
हा हा चाळीस पंचेचाळीस कांडे असतील.
मध्ये अजून आहे बा, हाईट पण भरपूर मोठी आहे.
हो हो हो.
याच्या आधी तुम्हाला जो काय असा करपा याचा प्रकार येत होता, शेंडा करपायचा, आता तुम्ही पानं पाहिले तर अजिबात करपलेले नाही.
हा, शेंडा करपायचा. हा, नाही करपलेलं नाही.
हा सुद्धा तुम्हाला वॉटर कंडिशनरला फरक जाणवला.
वॉटर कंडिशन हा, त्याचा फरक आहे.
आणि याच्या आधी अशा हे जमिनी याची भुसभुशीत होती.
नाही, सुपीक नव्हती एवढी जमीन नाही ना, एकदम अशी हे होती, मुर मुरमुरी जमीन जमली याच्यामुळं.
बरोबर.
अच्छा, म्हणजे एकंदर तुम्ही या वॉटर कंडिशनर पासून समाधानी आहे.
समाधानी समाधानी, एकदम समाधानी.
धन्यवाद मित्रा.
चालेल, त्याच्यामुळे तुम्हाला दोनची ऑर्डर दिली ना परत.
अच्छा, मग समाधानी म्हणून दोनशे ऑर्डर दिली बा.
हम्म. समाधानी म्हणून हा.
आणि भविष्यात या भागात किती बसतील अजून?
अजून पाच प- प- भरपूर लोक बस बसवतील आता.
कारण या तुमच्या परिसरामध्ये जर आढावा जर घेतला तर साधारण,
हा,
नाही नाही, शेजार बाजार येऊन बघतात ना.
अ,
बघा ना.
हा म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी मशीन आहे ना, आता लगेच फरक दिसतो ना आपल्याला
हम्म. मग मग
फरक दिसतो.
की आजूबाजूच्या याच्यात किती
हा,
हम्म
बदल आहे.
चांगला फरक.
मोठा फरक पडला.
अच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.